विनोद चव्हाण बुवानी सांगितले की टाळीचं महत्व, तर टाळीचं महत्व इतक्या बाजा बाजूक रवानी, बरोबर ना? कारण त्या विषयात अडकलंय तर मग ह्यो जरा ह्या करतो, त्यामुळे ह्याचा आधी कांडा काढतोय मी. टाळीचं महत्व सांगायच्या वेळेस शंभर टक्के सांगेन मी. तू काय टकलेर पडलं काय? तो तो काय सांगता माका, हे कपडे मी जॅकेट घातलं आणि म्हणतात चेडवा तुझो घागरो फुला फुलाचो. म्हणजे तू ह्या जॅकेटाक जर तुका आधी मी कोण आहे, पुरुष आहे का स्त्री, तो काय माहिती आहे तुका? ह्या जॅकेटाक जर घागरो म्हणत असत तर मग घागऱ्याक काय म्हणत रे? तुझी मनस्थिती ना बिघडलेली आहे. नाही नाही, त्याका खांद्यावर घेतलं कोणी, त्या सूत्रसंचालन करतात त्यांनी घेतले आणि त्याचं दोरो पकडून मी बोललोय, तर ह्यो माझ्या खांद्यावर बसून माझ्या कानात मुत्ता ह्यो. नोटेशन ताच नोटेशन तुझा कसा माहिती आहे? आज ह्या जॅकेट घातलं ना, उद्या काही बारी असत ती तर परतून घालायचं, म्हणजे ता परतायचं ताच जॅकेट, पण ता परतून जाऊन थंय घालायचा. तशी तुझी परिस्थिती. तू काय नाही केलं, सोळा मात्राच्या बाहेर तू गेलं काय कमी दिलं, जमला काय तुका? नाही. त्याच्यासाठी एक माणूस दिला विनोद चव्हाण, सोळा अठरा एकोणीस बावीस पस्तीस किती होय तितके तुका ना चढवले नाही लोकांनी. परशुराम बुवांचं भास होता आणि तुझं गैरसमज तू दूर कर जरा. तू त्याच्यातच अडकान मरशीत, तू मरतलच, लक्षात घे. तू स्वतःच अस्तित्व निर्माण कर ना, तू स्वतःच अस्तित्व निर्माण कर. आम्ही स्वतःच अस्तित्व निर्माण केला, लक्षात घे. काय हा फुला वेगवेगळ्या प्रकारची, पाणी विहिरीचं प्रत्येक पिकाला जातं ना. मग कारल्यात गेला काय कडू होता, उसात गेला की ऊस गोड होता, आणि चिंचेक गेला की चिंच आंबट होता. पाणी एकच ना विहिरीचा. मग प्रत्येकाच्या कर्माचे भोग होते, लक्षात घ्या. त्यामुळे गुलाब बरोबर ना, गुलाब खई वापरतात तर त्या पद्धतीतच वापरू खाया ना, तर देवसाठीच वापरू खाया. मोगऱ्याचो गजरो करू गयो, झेंडूच्या फुलांचो हार करू गयो, झेंडूच्या फुलांचो गजरो करून कप टाकले मांडा गिळत जमात काय? अरे सगळे नदी शेवटी समुद्रातच मिळतात ना बुवा, काही बाहेर फुटून जात तू वाळात. आणि ही जर प्रत्येकाची किंमत जर प्रत्येकात कळली असती, तो सांगता की तू शिकू शकला असतो. नाही माग माका परमेश्वरान दिला तेवढा फुल्या. अरे मुठभर सोन्याचा मोह, मुठभर हरणाच्या सोन्याचा मोह सीतामाईला झाला.
आणि सीताबाई त्या हरणाच्या पाठीमागे खई गेली. अशोक वनात गेल्यानंतर जगातो मालक सोबत असताना मुठभर सोन्याचा मोह कोणाला झाला? सीतामाईला झाला. आणि संपूर्ण रावणाची लंका सोन्याची असताना अशोक वनात प्रभुरामाची किंमत सोन्यापेक्षा जास्त आहे. खई कळाला? श्रीलंकेत गेल्यानंतर कळला, अरे मृगजळाच्या पाठी सगळेजण अभिषेक शिरसाट बुवा, परशुराम बुवांचो अवतार, मृगजळ पाठी लागतात लोक, भैयन बघले तर काय नाही ताट सोळा मात्रा. तशी परिस्थिती आहे. कोण नाही कमी, भाई कोण नाही कमी. लक्षात दिला, चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये, चौऱ्याऐंशी लक्ष जीवामध्ये ना एकच फक्त माणूस पैसे कमवता, पैसे. तरी पण बाकीचे जीव उपाशी राहतात काय? नाही उपाशी राहत ना काका, उपाशी राहतात का नाही? पण माणूस किती पैसे कमवलो तरी तो मात्र उपाशी आहे. माका अजून गावाक होय, अजून गावाक होय. प्रत्येकाचं कर्म, कर्म सिद्धांत आहे होय. मागच्या जन्मी चालायचं की मागे केलेलं या जन्मात पाहता तसं नाही. कर्म इथे करायचं आणि इथे फेडायचं. जाताना रस्त्यात आंबो दिसलो, मनात इच्छा आली, काय रे रसरशीत पिकलो आंबो, खाऊची इच्छा झाली ना मनाची. पाय तिकडे वळले, झाडाक लागले पाय, पण वरती चढलो तर पायान काढू म्हणत आंबे काढू जमतुलो नाही, हाताने काढल्यानी, हाताने काढल्यानी खाली उतरलो आंबो घेऊन. आता काढल्यानी कोणी बघल्यान डोळ्यान, चढलो पायान, काढल्यान हातान, पण खाऊ जमता का? या तिघांका खाऊ जमता नाही. खालो कोणी तोंडान, बरं तोंडात खाऊन तो राहुलो का? नाही राहुलो, तो गेलो खूप पोटात. तवसं मालक गेलो आंब्याचो, जीव जायचं गट मारल्यान पाठीर. तर पाठ सांगता रे मी खंय खाले आंबो, मी खंय खाले आंबो. पाठीवर मारल्याबरोबर डोळ्यातून पाणी इला. एका म्हणतात कर्म सिद्धांत, डोळ्यातून पाणी काय इला? कारण आंबो कोणी बघलेलो? डोळ्यान बघलेलो. हा लक्षात घ्या, एका म्हणतात कर्म सिद्धांत, बरोबर ना? आणि हे टाळी वाजवण्यासाठी सांगायची गरज नाही, लक्षात घ्या की तुम्ही टाळ्या वाजवा, काय गरज नाही. थंडीचे दिवस असताना सुद्धा टाळी घेण्याची प्रत्येकाची पात्रता होई. तुझं चेडवा फुला फुलाचो आणि बांडूक उघड्या तोंडाचो तुझं बांडूक काढीन फाडून टाकीन. अरे महिला वर्गाची तरी, महिला वर्ग आज डबलबारी ह्या खेडेगावात महिला वर्ग शक्यतो येत नाही का? शिरा मेले बुवांच्या तोंडावर येऊन त्यांका काय काय कसला भान नसता, काय बोलतले आणि झाला तसा. त्यांना मोठे का ना केलं. परशुराम बुवा मग ह्या पद्धतीत बोलत होते. बाजूक ठेव, लोकांका सांग कोण कमी नाही रे, यायचं लक्षात घे. तुझा आवाज तितको आला, हा आम्ही मोठेपणा केला, मी प्रामाणिकपणे सांगितलं, केंड नाही उडवली, तू केंड उडवलं. ह्याका चार पाच हजार बारी गावले कसे? हिंमत माझी. आमचं स्मारक नाही होणार, आमचा थडग्या पण होता ना मुश्किल.
शक्य आहे काय माका सांगा? नाही शक्य. त्यांनी त्यांनी त्यांचं तसं काम आहे म्हणून हे सगळं चालू. तुझा काय, तुका वाटता तुझा होताला, माझा नाही होता, तुझा होताला का? अरे आमच्या नशिबात गावलो तर म्हाळ, नशिबात गावलो तर झिरांग घातल्यानंतर, आणि म्हाळ गावलो तरी काय, वाडी भाताची चार शितकोना केळीच्या पानार या देशा तुकड्यात एक वड्याचा तुकडो, लोणचा पापड आणि डाळीत टोपात बोट बुडून हडे टाकतो आणि शेजारी सांगतो, ए लय घालू नको, व्हावात व्हावा तरी लागा नाही तरी. आणि वर वर ठेवतले, वाट बघतले, तसं जेवण करी तयार होत. तो वाट बघतो, काय रे जमला नाही, काव काव आना है तो आओ नहीं तो भाड में जाओ, नाही आलास कारमान. अरे खेका काय विषय नाही बुवा, हे प्रत्येकाच्या कर्माची भोगत लक्षात घे, बरोबर. त्यामुळे हे कोण मोठं नाही, सगळे परमेश्वर. अरे प्रेम आहे एवढं म्हणून बोलवलं ना बुवा तुझ्या बरोबर. आम्ही असाच काय ना केला की तुझ्या सुरुवाती काय एका शब्दाने बोलाक नाही तरी पण तू कळ काढलं. काय हा समाजात जगणं सोप्या तुमच्या माहितीसाठी. आता मी गप्प बसतोय, गुंडू फेल गेलो रे, अभिन काढा काढले. जीवन जगणं सोप्या प्रत्येक माणसाक, फक्त काडी करणाऱ्याची नाडी वळखा गावाक होईल, नाहीतर काय उपयोग नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतोय. आता ही परमेश्वराची टाळी आहे. तुम्ही ज्या वेळेस टाळी वाजवता त्याच वेळेस त्या परमेश्वराचं नामस्मरण, ती अठ्ठावीस युगाची टाळी आहे, लक्षात घ्या. कारण एका बोटाला तीन पेरा, पेरा असं तीन पेरा म्हणजे चार त्रिक बारा आणि अंगठ्याची दोन चौदा, ही चौदा आणि ही चौदा, ही अठ्ठावीस युगाची रामनामाची टाळी आहे. त्या परमेश्वराचं नामस्मरण केलंच पाहिजे. पण त्याचबरोबर ज्याने आपल्याला जन्म दिलाय त्या आई वडिलांना मरेपर्यंत विसरणार विसरायचं नाही, लक्षात घ्या. ते महत्वाचं आहे फार. तुम्ही परमेश्वराची सेवा दोन मिनिटं केली तरी चालेल, परंतु आज समाधान वाटलं. अठ्ठ्याहत्तर वर्ष आणि केवढा जोश आहे बघा त्यांच्यामध्ये, विनोद बुवांच्या वडिलांमध्ये केवढा जोश आहे. असं पाहिजे ना, जीवन चांगलं जगता येतं, मनात समाधान व्हाया. ह्या काय ह्या या ना त्यांना तो कोट घातलो, अरे हिम्मत हा ना कोट घालूची. आता तू लग्नाक उभं राहिलो तेव्हा काय चड्डेर होतं काय रे? मग चार चौघात जाताना आपल्याकडे पण ठीक आहे ना, पण त्या पद्धतीत जाऊ काय ना, तुम्ही त्या पद्धतीत चाला व्हाया. आता पोरगे बघा केस कापतात, एका म्हणून शाप खौर करतात, म्हणून सांगायचा का तुझा बापूस मेलो का? तसं नाही ना, दोन्ही बाजून खौर शाप आणि मध्ये असो कोंबो, असं दुनियेप्रमाणे चालायला पाहिजे ना. ठीक आहे, मी मान्य केलं ना. अरे काय बुवा, दुसऱ्याची चुका शोधूक मेंदू लागता, पण स्वतःची चूक मान्य करू काळीज लागतं. तर काळीज माझ्याकडे, आता तुझ्याकडे नाही, लक्षात घे. आणि ही ह्या ह्या ही गरज आहे, बरोबर ना काका? ही गरज आहे प्रत्येकाक, कोण नाही कमी. म्हणून सांगते परमेश्वराच्या हातात आपली दोर आहे. ही आम्ही कोण असो कटपुतली असो, ती फक्त प्रत्येकाक त्या पद्धतीत नाचवता परमेश्वर.
मग महिलांचा विषय सांगितला, महिला डबल बारी घेत नाही हो, आमका समाधान वाटतं. महिला वर्ग समोर असलो चला चार दोन गोष्टी सांगा आणि मनोरंजन सुद्धा हो काय हो. आमची आताची परिस्थिती बेकार आहे एकदम. आताची सध्याची परिस्थिती आम्ही डबल बारी करून गेलो ना तरी अकराच्या पुढे झोपू शकत नाही, अकरा बाराच्या पुढे झोपू शकत नाही. अकरा बारा वाजले घरून सांगतले हो वाजले किती बघा, बारा वाजले, सगळा जेवण तयार झाला. अरे जेवण तयार झालं तर काय झालं तुमचं काम? हा नाही नाही जेवण तयार झाला, आता तुम्ही घरात असाच ना, दुपारचं जेवण तुम्ही घ्यावा स्वतः. अगो स्वतः घ्यावा म्हणजे तू घरी चाललो, घरात बाहेर मी चाललोय बचत गटाची मीटिंग. अरे बचत गटाची मीटिंग दुपार दुपार केव्हा वया तेव्हा बरं. मग मी म्हटलं काय चाललं बचत गटाची म्हणून बहु गेले त्या दिवशी. म्हणजे पोराक कधी स्वतःच्या घेऊन तुळशीकडे बसाक ना, पण थंय गेल्यानंतर लाईनीत बसतील आणि खरा तो एक धर्म मनाचे श्लोक घरात भांडणं करतात आणि खरा तो एकची धर्म जीवाला प्रेम अर्पावे. बचत गट वाईट नाही हा, चांगले आहेत, एक लक्षात घ्या. पण ठीक आहे ना, तरुण जाऊ काही ना. म्हातारी त्या दिवशी आजी खुश नाही बाबू बचत गटाची मिटिंग हा, तू काय तुझा काय नाही, एक मेंबर कमी पडलो म्हणून माका घेतली नाही कर्म. आता घरातली सगळी माणसं जर तो व्यवसाय करून गेली तर घर कोण बघताला, ह्यो विषय आहे ना. मेंबर कमी पडलो म्हणून घरातला भुस फुसान सगळ्यांका लावायची बचत गटात, ह्या असलो विषय नाही तो. बचत गटाचा उद्देश चांगला आहे, कोणाची चेष्टा करत नाही, पण आजची परिस्थितीला प्रत्येकाने सामोरं गेलं पाहिजे. हा मनोरंजनाचा भाग झाला. बुवाना सुद्धा बोलतो ना, नावीला जाग बोलायचा लागतो, माका काही इतकं होत नाही लो बोला कोणा, पण तू जर बोललंस पण काय ह्याचा कसा प्रथम नमन तुझ एक दंत म्हणजे होता जाता. एक मार्टिन लुथर किंगचा नियम आहे, तुमच्या माहितीसाठी सांगते की तुम्हाला उडता येत नसेल तर तुम्ही पळा, उडता येत नसेल तर तुम्ही पळा, अभिनंदन. उडता उडता खाली पडलो, पळाक सुरुवात केल्यान धरले ना, पण परत सुटून इलो. साधी गोष्ट, ही ताकद आपल्या भारत देशाची लक्षात घ्या. साठ तासानंतर सुटान इलो, ही आपली तारत, ही ताकद म्हणजे ही आपली जी माता आहे भारत माता, एक गोमाता, एक आपली स्वतःची माता, आणि तिसरी ही भारत माता. या तिन्ही मातेनं कधीही विसरायचं नाही, लक्षात घ्या. त्यांच्यामुळे, त्या सैनिकांमुळे आपण इथे मजा करतोय, ऐश आराम. म्हणजे ते तिकडे सीमेवरती बिलो डिग्री मध्ये देशाचं संरक्षण करतायत. चाळीस बेचाळीस जवान शहीद झाले त्या पुलवामामध्ये आणि आपण तीनशे सव्वा तीनशे घेतले, बरोबर ना? आता शांततेचा काहीतरी नानता. तर व्हॉट्सअपवर काय मेसेज त्या दिवशी वाचलं, तो मोदी पाठवतो धडे सुन, ए तुका अंगणीचे वाटतो इम्रान खानाक मेसेज, अंगणीचो वाटतो प्रसाद गावलो, कुणकेश्वराचो पाठव का? अंगणीच्या वाडी दिवशी सव्वा तीनशे, अंगणीच्या वाटतो तुका प्रसाद गावलो मा, तो म्हणतो होय गावलो, परत कुणकेश्वरचो पाठव काय नको तसा तुझा. तुम्हाला उडता येत नसेल तर तुम्ही पळा, तुम्हाला पळता येत नसेल तर तुम्ही चाला, तुम्हाला चालता येत नसेल तर तुम्ही रांगत रांगत पुढे जा. इतक्यात मालवणी मासून माणूस उठा विचारता, नाही नाही पण मी म्हणतोय इतके वडाताण करून जाऊचा खया. तसा ह्याचा झाला प्रथम नमन तुझ ए तवस कावळ्या पोरा काढून गेले ना. आता कसा वाटला? तू वैयक्तिक विषयावर जाऊ नको रे माझ्या बाबा. तुका जर आपला काय करूचा इतक्या लेवलला ना तू कधी बोला, विनोद बुवा खरा सांगतोय ना, मी कधी बोला का आपण रिस्पेक्ट ठेवलेलो होतो. पण ह्यो जर तसा करीत असत तर आपणाक तर पटण्यासारख्या नाही, त्याकाच गुंड बुवा म्हणतात ना, म्हणून म्हणते बघा. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको, येईल दिवस तुझा ही माणसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, तुझ्या हाती आहे डाव सारा, विसर्ग गजल काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. होणार होतल जाणार जातल मागे तू फिरू नको,
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
येईल दिवस तुझा माणसा जिगर सोडू नको,
येईल दिवस तुझाही माणसा जिगर सोडू नको.
तुझ्या हाती आहे डाव सारा, तुझ्या हाती आहे डाव सारा, निसर्ग गजल काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. सन्माननीय विनोद चव्हाण बुवा कडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आणि विराज पखवाजोदक आणि संदेश सुतार यांच्यासाठी पन्नास पन्नास रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे सन्माननीय देसाई काका यांच्याकडून हे तीनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि त्यामध्ये दीडशे रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आलेलं आहे आणि एकशे पन्नास रुपयाचं पारितोषिक हे अभिषेक शिरसाट बुवांसाठी आलेलं आहे. त्याचप्रमाणे पार्थचे पप्पा सन्माननीय संजीव चव्हाण यांच्याकडून हे माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. आणि त्या वीर जवान जे शहीद झाले त्यांच्यासाठी एक छोटस गीत गुणगुण, म्हणजे ज्यावेळेस जवान सरहद्दीवर असतात त्यावेळेस घरामध्ये त्यांची परिस्थिती, घरा घरच्या लोकांची काय परिस्थिती होती बघा. संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, कि चिट्ठी आती है तो पूछ जाते हैं कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है. हा. रूपवळ घेतोय.